चौकशी करताना एक सगळ्यात महत्त्वाचं की इथला एकही अधिकारी या चौकशी समितीत नसावा तरच ही चौकशी होईल, कारण इथले वरपासून खालपर्यंतचे अधिकारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यांचा याच्यामध्ये हात आहे. त्यामुळे याच्यामध्ये तांत्रिक स्वरूपात, आर्थिक स्वरूपात आणि नियम कायदे स्वरूपात याची चौकशी व्हावी. याचाच अर्थ याला चांगला अधिकारी बाहेरचा असावा, तो तांत्रिक ज्ञान असणारा, आर्थिकदृष्ट्या काय नुकसान झालं त्याच्यासाठी अर्थ विभागाचा अधिकारी असावा.
ते इथे PWD मध्ये 250 कोटीच्या कामाचा घोटाळा झाला असं बोललं जातं, खरंच आहे का उगाच?
हे माझ्याही कानावर आलेलं आहे. ते काम एकाच्या नावावर, QR code एकाचा, काम तिसरंच करतंय. समोर आलेली टेंटेटिव्ह आकडा 250 कोटीचा आहे, पण तो त्याच्याहीपेक्षा तो मोठा असू शकतो. एक 7-8-10 वर्षापूर्वी अशी एकदा एक चौकशी झाली होती, परंतु त्या चौकशीचं नंतर काय झालं आम्हाला माहिती नाही. हरिभाऊ बागडे यांनी मागणी केली होती. पण आता जर अशा पद्धतीनं कोणी पुरावे दिले असेल त्याची चौकशी व्हावी. चौकशी करताना एक सगळ्यात महत्त्वाचं की इथला एकही अधिकारी या चौकशी समितीत नसावा तरच ही चौकशी होईल, कारण इथले वरपासून खालपर्यंतचे अधिकारी त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यांचा याच्यामध्ये हात आहे. त्यामुळे याच्यामध्ये तांत्रिक स्वरूपात, आर्थिक स्वरूपात आणि नियम कायदे स्वरूपात याची चौकशी व्हावी. याचाच अर्थ याला चांगला अधिकारी बाहेरचा असावा, तो तांत्रिक ज्ञान असणारा, आर्थिकदृष्ट्या काय नुकसान झालं त्याच्यासाठी अर्थ विभागाचा अधिकारी असावा आणि नियम कायद्याचं नीट पालन झालं का नाही याच्यात न्याय विभागाचा माणूस असावा, एखादा रिटायर्ड मॅजिस्ट्रेट असला तरी चालू शकतो. अशा पद्धतीनं ती चौकशी व्हावी. आत्ताच्या घडीला विकास कामाला निधी नसताना 250-250 कोटी रुपयाचा जर भ्रष्टाचार होत असेल आणि त्याच्याकडे आपण उघड्या डोळ्यानं बघत असाल तर मला असं वाटतं ही प्रवृत्ती ठेचलीच पाहिजे.